लाडकी बहीण योजना आणि आता सर्व लाभार्थ्यांना जो ऑगस्टचा चौदावा हप्ता आहे, ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जो आहे तो कधी मिळणार आहे या हप्त्याची प्रतीक्षा लागलेली आहे. सर्व या हप्त्याचे जे आहे हा हप्ता कधी मिळणार या संदर्भात विचारणा करत आहेत. कमेंट्समध्ये पण प्रचंड वेळेस मी कमेंट्स वाचल्या होत्या, त्यावेळेस पण प्रचंड लाडक्या बहिणी ज्या आहेत तर त्या ज्या आहेत बघा, जुलै जो ऑगस्टचा जो हप्ता आहे चौदावा हा कधी मिळणार या संदर्भात प्रश्न विचारित आहेत. तर त्या संदर्भातच जे आहे या व्हिडिओमध्ये तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगतोय की अजूनही आधिकारिक माहिती कुठल्याही प्रकारची आलेली नाही, परंतु आपला जो अंदाज आहे तो या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आणि नेहमीप्रमाणे मागच्या वेळेस रक्षाबंधन सांगितलं होतं, बरोबर तो अंदाज आलेला आहे आणि मागचे पण बऱ्यापैकी आपले अंदाज जे आहेत बरोबर येतात. पण तत्पूर्वी आपल्या चॅनलच्या माध्यमातून जून आणि जुलैच्या लाभार्थ्यांचा जो मुद्दा आहे तो आपण धरून ठेवणार आहोत, कारण की जोपर्यंत जे आहे शासन जून आणि जुलैच्या लाभार्थ्यांना दोन विवाहित अविवाहित किंवा विवाहित अविवाहित न पाहता पात्र लाभार्थ्यांना एका रेशन कार्डवर जोपर्यंत देत नाही तोपर्यंत आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तो मुद्दा लावून धरणार आहोत. पण एक मुद्दा आपल्याला इथे हे या व्हिडिओमध्ये हा डिस्कस करायचा आहे की चौदावा हप्ता नेमका कधी मिळणार. डायरेक्ट एकदम मुद्द्याच्या याच्यावरच येतो आता. बघा, सध्या तुम्हाला माहिती आहे की जो चौदावा हप्ता आहे तो ऑगस्टचा आहे, कारण यापूर्वीचा जो तेरावा जो जुलैचा हप्ता त्याचं वितरण थांबलेलं आहे. या महिन्याचा जर विचार केला तर एकूण एकतीस दिवसांचा हा महिना आहे. आता या महिन्यामध्ये वितरण होईल का, पहिले यावर मी बोलतो. तर या महिन्यामध्ये वितरण होण्याची शक्यता फार कमी आहे, माझ्या मते होणार नाही. त्याचं कारण सांगतो मी तुम्हाला की बघा, एक जर विचार केला तर या महिन्यामध्ये जर महत्त्वाची तारीख पाहिली तर एक आहे गणेश चतुर्थीच्या दिवसाची सत्तावीस तारीख, परंतु सत्तावीस तारखेला वितरण होण्याची शक्यता फार फार कमी आहे. त्याचं कारण असं पण आहे की पडताळणी चालू आहे, त्या पडताळणीसोबत जे आहे उरलेल्या लाभार्थ्यांचा रोष न घेता त्यांना पण सोबत हप्ता देता येईल का यावर पण विचार होऊ शकतो. पण आता मग तुमच्या मनामध्ये असा मुद्दा पडला, प्रश्न पडला असेल की मग नेमकं कधी होणार आहे. आता तुम्हाला माहिती आहे की गणेश चतुर्थी येणार आहे याच महिन्यामध्ये सत्तावीस ऑगस्टला, पण मी जसं तुम्हाला अगोदर सांगितलं की सत्तावीस ऑगस्टला वितरण होण्याची फार कमी शक्यता आहे. पण आता दुसरा मुद्दा, मग कधी होणार आहे चौदाव्या हप्त्याचं वितरण कधी होणार आहे, तर त्याचं उत्तर माझा अंदाज आहे की एक तारखेला वितरण होण्याची फार अधिक शक्यता आहे, कारण की या तारखेला गौरी पूजन आहे आणि त्यामुळे माझ्या मते एक तारखेला आपण एक तारीख ही या महिन्याची नाही, एक तारीख कारण या महिन्याची एक तारीख संपली आहे, पुढच्या महिन्याची सप्टेंबर महिन्यामध्ये या महिन्याचं वितरण हे होण्याची शक्यता आहे. आणि नेहमीप्रमाणे तुम्हाला माहिती आहे की आपल्या अंदाजाच्या जवळ आसपासच वितरण होत असतं, हे देखील हे आपण समजून घ्यायला पाहिजे. सोबत आपण हे पण समजून घ्या, पाच तारखेच्या नंतर काही सुट्ट्या येत आहेत तर त्यामुळे ऑब्व्हियसली लवकर वितरण होईल. नेहमीप्रमाणे बरेचसे लाभार्थी म्हणतात पाच तारखेपर्यंत होईल वगैरे, तर पाच तारखेच्या नंतर जर पाच तारखेला सुरुवात झाली तर लगेचच काही सुट्ट्या येतात, त्यामुळे अगोदर होईल. आणि अगोदरसाठी एक चांगली आपल्याकडे डेट आहे आणि ती म्हणजे एक सप्टेंबर. एक सप्टेंबरला आहे गौरीपूजन आणि नक्कीच या सणासुदीच्या मुहूर्ताला माझ्या मते शासन जो आहे चौदावा हप्ता वितरित करील.
तुमच्या मनामधला जो काही प्रश्न होता की यावेळेच्या चौदाव्या हप्त्याचं ऑगस्टच्या हप्त्याचं वितरण कधी होणार, तर त्याचं उत्तर आहे ऑगस्ट महिन्यामध्ये वितरण होणार नाही, पुढच्या महिन्यामध्ये एक तारखेला वितरण होण्याची शक्यता आहे. मध्ये जर का काही आधिकारिक माहिती आली चौदाव्या हप्त्याच्या संदर्भात की वितरणाच्या संदर्भात, तर ती तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्यातच येईल, त्यात तर काही शंकाच नाही. पण जून आणि जुलैचा ज्या ज्या लाभार्थ्यांना लाभ मिळाला नाही, ज्या लाभार्थ्यांनी एका रेशन कार्डवर जे आहे दोन लाभार्थी लाभ घेत आहेत, तर त्यांच्याबद्दल जे आहे निर्णय बदलण्याची शक्यता ही येणाऱ्या वेळेमध्ये पाहायला मिळू शकते आणि तसा शासनाने निर्णय घ्यावा. कारण की आपण सांगतोय त्याप्रमाणे मुद्दा नंबर सहा परिपत्रकामधला, त्याच्यामध्ये एका रेशन कार्डवर दोन विवाहित दोन विवाहित जर लाभार्थी असतील तर लाभ मिळत नाही, दोन बहिणी असतील तर मिळत नाही, फक्त एक अविवाहित आणि एक विवाहित असा लागतो. परंतु सरसकट लाभ देण्यात यावा ही देखील व्हिडिओच्या शेवटी शासनाला विनंती आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.